Avchitwadi.
घरी आलो का किरकिर किरकिर चालू, छोट्या छोट्या गोष्टीहून भांडणं उकरून काढायचे. हा मला नाही जमलं लग्नाला यायला, मस्त नात्यातलं होतं ते, होते ते येतात का आपल्या लग्नाला काय सारखे सारखे सगळं बघून जमत नाही. कितीतरी बारा सांगितलं तुला, मला माय माग किरकिर नको घालायचो, दिवस बोर जातो. कोणचे पाहुणे ते येऊन लई ठुमकत येतात आपल्याकडं, सगळे वरवर माय हे करणारे फक्त. तुला तुला दिलती ना गाडी करून, सगळे गेलते ना ठीक आहे, तुम्ही गेलते ना, माझं काय काम होतं? राग नको बघू. हा अजिबात जेवणार नाही तर नाश्ता करणार नाही मी, तुम्हाला नको सांगू. जेवताना करकिर नाश्ता करते शिरान पोहे, तूच खात बस. गावात मी आता आहे ना वडापाव खाऊन जमेल, पण आता परत येणार नाही घरी लवकर.
अ deputy, ओ deputy,
काय रे काय तू माय मग काय आला काय?
अहो कमून ताण ताण करीत होते एवढे तुम्ही?
तुला काय करायचं रे? मी तन करू नाही तर काय करू? तू कशाला आला माग?
काय काय करायचे म्हणजे? अहो तुमच्यावर जर एखादा धावला या जाल्याचा जीव राहीन का? तुम्हाला कोण काय बोललं ना ते जाल्याला सांगाय का रपाट्यात खाली पाडितो त्याला.
हा हा तो लय जीव मायावर, तू नको रापाट्यात खाली पाडतो, मी मा बघन. तू माया माग येऊ नको, जा तू. तू कशाला येतो माया माग?
अहो सांगा ना deputy, तुम्हाला कोण बोललं या जाल्याला सांगा. जाल्या माहिती ना, डोकं जर फिरलं ना जाल्या गार गार बिंगून या रपाट्यात असा आपटितो त्याला.
अरे पण तुला सांगत आहे कोण? तू गार गार काय ते, तू माया नादी लागूच नको बरं का.
सांग.
नाही नाही तू येडेम करू नको, मा टेन्शन माया माग तू जाय पळ पळ.
अहो मी माझ्या कानाने ऐकलं deputy. काय deputy बस सांगा ना तुम्ही.
बदमा आलेत पण.
अ ठीक आहे, ठीक आहे हो.
काय रे ते आलो.
काय करतो?
काय करतो म्हणजे काय?
काय नाही, इकडं कम बसला होता ट्रॅक्टरकडे.
मी तर तरी काय बोल लवकर बोल.
हा
ये इथलं ये.
अरे माणूस बोलत पुढं पुढं कम चालला गाढवानी.
अरे सावली ते ना भाऊ, मरणाचं म्हणलं आता हे.
ए ठीक आहे, तुमच्या घरात भांडणं कुणाची चालली होती रे?
काय आता चालत येत तुला काय करायचं त्याच?
काय करायचंय म्हणजे? खरं सांग ना ठीक आहे, कुणाची चालली होती भांडणं घरात?
अरे काय नाही, ते deputy बाई साहेबाचं होते.
काय deputy बाई साहेब भांडत आहेत
भांडणं नव्हते, शिल्लक तारणावरून झालं रे, बाकी काय नाही.
शिल्लक कारणावरून?
हा.
एवढ्या मोठ्या मोठ्या निवळत होते पार तिकडं बाहेर आवाज येत होता.
तू ऐकत असन.
होय deputy बाई साहेबाला घाबरत होय मग?
नाही रे, घाबरायचं नाही. अरे त्या दिवस काय आलं, माझ्या समोर लग्न होतं बाई साहेबाच पाहुण्याचं, आणि deputy दिले नाही, आम्ही गेलो होतो.
हा हा
आणि मग तिथं पाहुणे रावळे म्हणले deputy येत नाही, काय नाही, कोणत्या चारित्र्याला दिसत नाही, काय नाही, तुम्ही एकटेच येता आणि ते पोराला घेऊन येता म्हणे.
म्हणून भांडणं चालली होती होय.
आणि म्हणून ते सकाळी तिरतिरी करीत होत्या वहिनी.
खरं सांग ना ठीक आहे, बाई साहेबाला deputy घाबरतेत का?
अरे घाबरत नाही, शांत बसत येत.
मग
पण ते वेळेस deputy असे तापत येत ना, पण तसं आहे आता बाई माणसाला बोलू नाही ना, असं पण आहे ना.
अरे
त्याचे तुला सांगतो भाऊ, मधी पडलो मी, मधी म्हणजे मामा आवरीत होतो, नुसते तपडे आणायला गेलो. अरे इथून एक deputy बसली आणि इथून एक वहिनी साहेबच बसली, मी परत मधी फिरतलोच नाही.
खायला काय डेपुटीत खुशाल बाई साहेबाला घाबरत येत राव. घाबरायला नाही पाहिजे बाई साहेबाला.
कोण म्हणलं घाबरते?
मग घाबरून गेले नाही का बाहेर निघून?
घाबरत फिबरत काय नाही. अरे त्यांना माहितीये परत भांडायला भांडायला आलं तर अजून आवाज होईल, मग त्याच्यामुळे तन तन तरी गेले ती.
हा होय.
हा आता सकाळी नाश्ता केला होता वहिनीना, शिरण पोहे केले होते, ते म्हणे जात होऊन, पण त्याच्या तर भनभन करायला लागले वहिनी, मग deputy तसे बिदर नाश्ता दिले.
ए पण आपण आपल्या बायकोला अजिबात घाबरत नाही. घाबरायला नाही पाहिजे बायकाला. deputy खुशाल गेले राव बाई साहेबाचं घाबरून बाहेर.
बस ऐकलं ना, ते डेपुटीचा रात तोयवर निघाल आणि माझा तोयवर निघाल.
का कोण काढीन deputy थोडी तिथं.
वहिनी
वहिनीला राग येतो.
राज येतो, तुला तर माहितीच आहे deputy बेस वहिनी तिथे वरचढे.
हा भो जाऊ दे मग, जाऊ का?
हा लय गावच्या पंचायती तुला येत नीट
गब्बस नाही तर मग मग आरूड करीन आणि बोलीन बाई साहेबाला आणि दोघं रट्टे खाऊ मग आपण.
निघतो तर आता तू पंचायती नाही तर.
Sugandha, अय Sugandha.
काय हो झालं भाऊजी?
काय नाही बस.
खाली बसायचं होय?
<laughs> मग उभ्याने कुठं जात असतो का मी? आलो का आपल्या चार गोष्टी बसत असतो, बोलत असतो तुझ्यासोबत.
अहो पण तुम्ही बसायचं म्हटलं का मला टेन्शनच येतं, किती वेळ बसत आणि किती नाही, म्हणून विचारलं बसायचं का. सकाळी सकाळी काही कामं नाही का हो तुम्हाला? अहो मला कामधंदे असतात. का बरं आले, काय काम आहे?
काय काम आहे तुला? जर विषय जर सांगितला ना मी Sugandha, तो विषय ऐकता ऐकता म्हणजे अजून सांगायचे आलो भाऊ, एवढं खुशीत ऐकशील.
अहो पण असं काय विषय का बरं तुम्ही एवढ्या सकाळी आले मग?
काय म्हणजे सकाळी आलो म्हणजे तुला सांगतो Sugandha, मी आपल्या तिथून चाललो होतो डेपुटीच्या दारातून.
हा
काय सांगू, भल्या मोठ्याने आरूड झाला डेपुटीच्या घरात.
कशाने?
कशाने म्हणजे नाही पडली नाही, पुढलं तर ऐकून घे, पुढली लय भारी गंमत आहे.
काय पडले बिडले काय deputy? मग
deputy ना बाहेर लय भूषणांनी राहते तरी Sugandha, पण आत गेले ना, आत गेटच्या आत गेले तर लगेच बेली मांजरी आणि पाऊल टाकी तिथं असे टपुक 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 आत जाते.
का बरं?
बाहेर कशी वागावणी आम्हाला लय दामात घेतात. हा घरात गेले ना बेली मांजर होते आणि गपच्या येतात.
अरे अहो त्यांना शांतता आवडत असेल म्हणून शांत बसत असतील ते, तुमचं तर काही पण असतं.
काही पण म्हणजे नुसते वाल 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 नुसते घरात गेले ना नुसते बोलायला लागत आहेत. पण का बरं बाई साहेबांनी एक शब्द टाकला का लगेच शांत होते.
अहो पण का बरं?
त्यांची बाई साहेबांनी त्यांची ते भांडणं झाली.
कधी?
कधी म्हणजे सकाळ सकाळ चालली होती.
अय्या खरंच होय.
हा खरं म्हणजे तुला सांगतो, बिगर नाश्त्याची आणि बिगर चहाची बाहेर पडले, पाणी सुद्धा नाही दिलं बाई साहेबांनी. हाताने आंघोळीला पाणी घेतलंय आणि हाताने आंघोळ केली आणि हाताने कपडे घातले.
ओ आता आंघोळ काय बायको घालत असती का?
पाणी उतरून नाही देत का बाई?
हा मग तेवढं ठीक आहे, झालं असेल त्यांचं काही.
झाला असेल म्हणजे हा मी
पण मला माहितच नव्हतं बरं का deputy घरात बायकोला एवढं घाबरता म्हणून.
घाबरते म्हणजे लय घाबरते, मला बी माहित नव्हतं, पण कानावर आवाज आला आणि डोळ्यांनी बघितलं तेव्हा मला विश्वास बसला नाही.
हा ना,
तर मी दुसऱ्यावर विश्वास कधी ठेवीत नाही, तुला माहिती आहे ना जाल्या कसं आहे.
ते तर आहे म्हणा, अवघडच आहे deputy चं. तुम्ही कशाला गेले होते ऐकायला?
कशाला म्हणजे मी चाललो होतो आपला, म्हणलं सहज बघाव deputy आहेत का काय. सकाळ सकाळ राम राम घालायचा होता डेपुटीला सकाळ सकाळ, सरपंच आहेत ते गावची.
तेवढे काम तुम्हाला चांगले जमतात का? हा काय खरं नाही, तर जाऊ दे, चाललंय.
बरं चल जाऊ का?
तेवढं सांगायला आले होते का?
हा माझं नाव नको सांगू, कुणाला सांगू नको बरं का, मग मी सांगितलंय म्हणून
अरे मी कशाला कोणाला म्हणाल? नाही बाबा, माझ्या नवऱ्याला अशा गोष्टी आवडत नाही, जावा तुम्ही घरी.
आवडत नाही नाही म्हणते, श्याम्याला खुशाल सांगत बसती तू मग.
तुमच्या माहिती करा त्या शामराव सोबत मी बोलतच नाही 2 दिवसापासून, तुम्ही जा बरं इथून.
हा बोलूच नको त्या लाल गाजऱ्या सोबत, आणि त्याला काही सांगू नको मी सांगितलंय म्हणून.
हा
जाऊ का? लई विचार नको करू तू, भांडणं करायची त्यांचं ऐकून. पारे, अय पारे, पारे घरात आहे
काय झालं, कुठे गेलता?
काय? नाही चाललो होतं रस्त्याने, deputy लई लाखाने वांगे सोलीत येत, तुला सांगतो डेपुटीची गंमत.
आता काय गंमत सांगता?
काय म्हणजे मी तिथून गलीतून चाललो होतो तिकडे आपलं पारावर बसायला जायला लागलो, तिथून त्यांच्या घरात मोठ्याने आवाज झाला, मी टचक्यात डचकलो, बघितलं समोर मारण्याची भांडणं चालली आहेत त्यांची, डेपुटीची आणि त्यांची नवरा नवरा बायकोची.
हा हा, कुणाची? हा खरं?
खरं? अरे खरंच ना पारे, deputy वाल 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 करायला लागले. deputy 10 शब्द बोलले, बाईसाहेबांनी एक शब्द बोलले बोलले का लगेच deputy शांत बसत येत.
अयो एवढं झालंय?
एवढं झालं deputy ना लय धाकात बाईसाहेबाच्या.
हा, आणि बाहेर तर बघा की भांडणं नाही करायचे, आपल्यालाच किती समजून सांगतात.
हा हा बघ ना बाहेर कसे दाखवते, जसं मी लय सभ्य, मी घरात भांडणं नाही करीत.
हा बघा तुम्हाला पण कळलं पाहिजे, एवढे deputy असून ते बायकोला घाबरत्यात, मग तुम्ही काय चीज आहे? आता इथून पुढे मला नाही उदाहरण द्यायचं, आता इथून पुढे मी तुम्हाला उदाहरण देणार. ते deputy असून घाबरत्यात बायकोला, कळलं का?
कायच ए
आता नाही मायापाशी तुम्ही नाकाने वांगी सोलायची, तुम्ही पण घाबरायचं. पण अजून काय झालं ते सांगा.
अजून काय झालं म्हणजे, अरे ते ना बिगर नाश्त्याचेच बाहेर गेले, आंघोळीला पाणी सुद्धा उतरून नाही दिलं त्यांना बाईसाहेबांनी.
अयो चांगलंच पेटलेलं दिसतंय.
हाताने घे म्हणले. चांगलं पेटलं म्हणजे लय पेटलेलं हे, लय रागाने गेले deputy.
हा
हा
आता थांबा, एकदा deputy भेटू द्या, मग त्यांना सांगते. त्यांनी येऊ द्याच मला सांगायला, रुपादवहिनी नाही भांडणं करायची.
ते कशाला येते सांगायला? आणि ना मी तुला सांगितलं तुम्हाला म्हणू नको, नाही तू तोंडाला फाटक असे कागद फाटत असा टार टार फाडले म्हणे, गब्बस तोंडाला आज चिकट टप्पी लाव, चिकट टेप लावून बस आत घरात.
मी कोणाला जाणार सांगायला? आता का ओरडू ओरडू सांगू, डेपुटीची भांडणं झाली, डेपुटीची भांडणं झाली.
कोणाला म्हणजे? ओय आवाज जाईन ना ग्रामपंचायत पर्यंत. तू कसा आहे भोंगा लावल्या आणि तोंडाला जसा जा पळ घरात गप्प बस.
हा, आणि तुम्ही कुठं निघाला?
कुठं म्हणजे मला जायचे ग्राम जबर तू तू घरात जा.
ती दळण घेऊन या.
अयो डोळ्यात बोट घालीत मला आताच आंधळे करते का काय?
हा जावा, तेवढं दळण घेऊन या, भाकरी टाकायच्यात.
घातलं बाबा बोट, जाऊ दे मरू दे.
आणि लवकर या, बोंबलत फिरू नका तिकडं.
ओ जरा तर नाही बसले.
हा बरं आहे इथं, काय नाही झालं मला.
अहो, चला ना जरा जेवायचंय.
अरे मला नाही जेवायचं सांगितलं तुला, तू जा पळ.
अहो, काय लावून धरता राव त्यांचं पण deputy.
तुला काय करायची, तुला जेवायचं जेवण झोप पळ.
अहो आता तुम्ही नाही जेवले मी जेवणार आहे का?
हा तू नको जेवू, काय करायचं ते तुला कर, मला नको सांगत बसू.
अहो मान्य आहे सारं, आणि तुम्ही भांडणं अशी तर फार एवढे तरता, थोडे लपून लपून भांडणं करायचे ना. हा
लपून कसे करायचे? कोपऱ्यात बसून त्याला एका कोपऱ्यात, मी एका कोपऱ्यात बसून बोलू का लपून?
अहो तसं नाही, आज त्या गावाला माहीत झालंय deputy बाई साहेबाला बोलले म्हणून.
काय त्या गावाला माहित झालं? तो सांगितलं काय गावात?
मी नाही भाऊ, आपलं सबरी जाले
मग कोण खबरी? काय सांगितलं जालेने?
जाल्याने सांगितलंय डेपुटीला आहे ना बाई साहेब अशी ना ते तासरे धरी ती आणि लय भांडणं झाले म्हणे त्यांचे सता सता.
जाल्याला कोण सांगितलं होतं हे उद्योग करायचा?
मला काय माहित, त्याला काय एवढं ताण आहे, भीतीला ताण राहते deputy.
अरे भीतीला कान राहतेत, पण आता मी नवरा बायको संग वाट नाही का बात कुठं?
आणि तो एवढं पण म्हणे deputy ना अशी घाबरते डायरेक्ट बिल्ली मांजर होते. ते Sugandha वहिनीला सांगितलं, ते भाऊसाहेब आपण नाही का त्यांना पण सांगत होता.
हा सांगितलंय का? कुठे जाल्या?
हा.
थांब आलो मी जाल्या कुठं.
हा
अरे एक ए
काय
बापरे, का रे काय सांगतो अख्ख्या गावामध्ये तो प्रचार चालू केला काय?
काय झालं?
माय नवरा बायकोच भांडण आले म्हणून आमच्या.
अहो पण कशाला भांडायचं deputy तुम्ही?
अरे पण तुला काय करायचे आमचे भांडणं होऊ नाही तर काय तू गावात काय सांगतो? अख्ख्या गावात सांगत सुटला तू.
तुम्ही मला सांगितलं का? मी विचारित होतो चांगलं प्रेम सांगितलं का मला?
अरे तू तुला सांगायची गरज काय आहे? तू काय माझ्या घरचा आहे का तुला सांगायची?
ओ घरचा म्हणजे गावातला ना मतदार आहे तुमचा, म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्याला माणूस सांगत नाही का भांडणं झालेले?
अरे जाल्या, पण वैयक्तिक घरातला वाद तुला का सांगू मी? तुझ्या घरातलं येतो का मी विचारायला?
विचारायला म्हणजे अख्ख्या गावाला माहित होते आमच्या घरातला वाद झालेला.
अरे तुम्ही दौंडीच पिटतात, तुम्ही दोघं नवरा बायको अख्ख्या गावात कुदाळ्या खेळत हिंडतात, तसं आमच्या नवरा बायकोचं भांडण आम्ही बाहेर येतो का?
तुम्ही बाहेर येत नाही deputy, पण तुम्हीच मला एक सांगा, तुम्ही गावचे deputy, प्रतिष्ठान व्यक्ती, जर तुम्ही जर घरात भांडणं केले तर बाहेरच्या लोकांनी तुमचा आदर्श घ्यायचा काय?
मी काय म्हणतो, बाहेरच्या लोकांनी आमचा आदर्शच घेऊ नका ना, बरं का? हा तो घ्या.
आला कोणाचा फोन आहे?
हॅलो, तुला सांगितलं ना मी जेवणार नाही म्हणून, तिला सांग नाही येणार मी, जेवायलाच येणार नाही आज, घरीच येणार नाही, आज ग्रामपंचायत मध्ये झोपून पडेन मी. दे ठेवून. मी तुला सांगतो बरं का, तू आहे ना जरा शांत राह आणि लोकात गावात जरा पिटायचं बंद कर, डेपुटीचे भांडणं आलेत म्हणून. तुला येतच काय धुतल्या तांदळासारखा उठल्या बाटल्या तुला बायको मारी ती.
मला शांत करण्यापेक्षा बाई साहेबाला शांत करा.
अरे भाऊ मीच करी ना शांत, तू कशाला लोकांना सांगतो? आणि तुला नाकाने मागून चोली तर का रे? तुझी बायको तुला हे करीत नाही काय? वाटग्यावाने आणती.
माझी बायको, माझी बायको.
हा
अहो झाल्याचा घरात किती दबदबा आहे तुम्हाला माहितीये का? घरात जर अहो ते नुसतं लोकाला दाखायला deputy, आम्ही दाखवते ते खातो ती एक.
बघितला ना दाबदाबा आम्ही.
असल्या दात आहेत आमची.
हा का? दाखवतो एक खातो एक.
हा नाही नाही, तुम्हाला बघायची का आमचं कसं माया कसा घरात दबदबा ते बघायची का?
बर बर बर. हा का?
घाबरती बायको, नाद नाही करायचा. जाल्याने असा दारात पाऊल टाकला नुसतं पारी म्हणलं, पारी अशी टन टन लट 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 कापती.
हा का?
हा मग
बर बर बर, बघून लाट. बर बाद राहा, बघू आता. मग एक काम, तू पैनच लावतो मी तो सगळं. तू जर बायको तू लाट लाट कापली ना आता घरी गेलोवर तर मी तुला 1000 रुपये देतो. आणि जर नाही तो हे जर केलं ना, तुला तिनं चटणी केली ना तर तू मला 1000 द्यायची.
दिले जाल्या पैनीला पाक्का. हे मीच म्हणणार होतो पैन लावा म्हणून, पण तुम्ही म्हणले ते बरं झालं बहुत देवानी गारण ऐकलं.
नाही नाही, दाखवतो ना तुला मी बायका सगळ्याच्या कशा असतात ते. तुला पैन लावतो ना.
दाखा ना मग आणि टाका पैन टाका.
झाली ना 1000 रुपयाची पैन.
रागाने नाही, प्रेमाने पैनी पडत असतात, रागाने.
हा
हा हजार द्यायच्या जाल्या देखला तर.
हा बर बर, प्रेमाने. हा देतो देतो. मी 2 मिनिटात श्यामेच्या दुकानातून आलो, तिथे ते कागद ठेवलंय बरं का.
हा या लगेच, तुमची वाट बघतो मी.
लगेच जायचं का?
हा चला ना लगेच मग, चला ना मग, कोण म्हणतोय नका येऊ लगेच.
मग चल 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 चल, बघू ना बघू ना.
चला बघू ना, नुसतं बघत बसा तुम्ही. बघा आपल्या घरातला दरदराडा कसा आहे. हा नाद करायचा नाही जाल्याचा. तुम्ही इथं बसून बघा बर का, नाही तर तिकडे येता
काय येडा आहे काय मी, मला कळतं बरं का. तुम्ही कसे भामट्यावानी ऐकतात तसं आम्हाला बी कळतं बरं का, सांगायची गरज नाही. जा तू, मला नको शिकू. बघू ना आता काय तुझी बायको कोणची सेवा करते.
सतत मध्ये डोकायचं काम करायचं नाही. हा रुबाब जाल्याचा.
हे अरे मला दिसन कस काय तुझी बायको तुला कशी काय करते ते.
अहो म्हणजे एकदाच मुंडकं काढून बसा असं.
हा बघू जा तू, मला सांगायला लागला बायको ऐकते.
<laughs> चांगला आहे का जाल्याचा रुबाब बघा कसा आहे आता. पारे अय पारे, काय करीत होती एवढ्या वाडुळात?
हा काय नाही, घरात काम करत होते.
पाणी ठेवलंय का?
हा आणते लगेच. हा पाणी आणते तुम्हाला.
अय थांब, कुठं चालली? अरे नाश्त्याचं काय केलं?
पोहे बनवलं लगेच आणते.
अय तुला माहित आहे ना जाल्याला पोहे आवडत नाहीत म्हणून.
हा हम्म.
इडली सांबर कर.
अहो पण त्याला बनवायला तर वेळ लागल.
हा मग बनव ना.
मग रव्याची बनवते.
हा कशाच्या बनव, मला रव्याचे लय आवडत आहेत.
हा
बर ती जाऊ दे मरू दे. आयला आजच्याला ना लय अंग दुखत आहे राव माझं.
देऊ का चेपून जरा? बस खाली, लगेच चेपून देते मी.
<laughs> चेपायचं जाऊ दे मरू दे, मी चेपितो ते अंग बिंग.
हा मग काय करते, पाण्यामध्ये ना मीठ टाकते आणि थोडस तेल लावून चोळून मग तुम्हाला आंघोळ घालते आज.
हा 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 चालतंय.
हा
तर पाणी तापायला ते ठेव आणि मस्त पैकी ना आपल्याला हे बनव इडली सांबर.
हा हा
चल जाऊन येतो मी बाहेर थोडा. जाऊ का?
हा
बिली मांजरीवाणी नको मान हालू, काम आवरेव जा.
हा लगेच आवरते. हा हा.
ओ डेपुटी, <laughs> हीच का तुमची इमानदारी? लगेच चालले पाय चोरीत चोरीत. हा
नाही चोरीत तो चाललो म्हणलं तुला, आता पुढे गेलो पैसे द्यावा.
<laughs> पुढे गेल्यावर ना जाल्यासारखी इमानदारीत राहा. जा, जाल्या जिथं पैन लावतो ना तिथंच पैन देत असतो.
चाले कस काय तुला बायकोला एवढं तो गरीब केलं रे, काय भानगड काय म्हणजे इतकी कस काय मऊ आली?
मऊ या जाल्याचा पहिल्यापासून आहे ना घरात आहे ना लय दरदराड आहे.
पाहिली ना बायको कशी नागिन येऊन नुसती पळत होती, शब्द टाकला हो जाते जाते. हा झाला नाद नाही करायचा.
मला तेच का ना तुझी बायको एवढी वाघीण होती, अशी इतकी शेळपाट कशी झाली शेरडीवाणी?
शेळपाट ओ ते लोकांना दाखायलाय फक्त आम्ही बाहेर नाग नागिनीत म्हणून, पण आज जर गेलं ना घरात लय प्रेमाने राहतात आम्ही deputy.
हा ना, मला वाटलं खोटं बोलतो काय ना तू.
<laughs> नाही नाही, ए ज्याला काही खोटं बोलत नाही.
माझ्या बायकोच का शेरडीवाणी होईन काय माहिती.
शिर्डीवाणी असा दबदबा ठेवा लागत.
हं?
ए, बस बसली पाहिन पैन
जाऊ का, जाऊ का मग? पैसे द्यावं लागते का? अरे तो पैसे लय पक्का आहे बा.
<laughs> पक्का म्हणजे 100 का काढले?
दर 1000 रुपये इथं. 1000 आहेत ते 1100 होते. आहेत ना भाऊ, कमी नाही देत मी पैनीचे पैसे कधी.
कारण मी बी पैनीचे पैसे कधी कमी घेत नाही, कारण पैन ती पैन अशी.
हा जा बाबा जा.
चला
किरकिर किरकिर झाली, नाश्ता नाही केला आणि हजार गेले माय आज.
नादी लागणार. हो पारे पारे
काय झालं?
काय नाही आलो.
इतका वेळ असतो का? किती वेळ झाला तुम्ही गेलाय? हा
किती वेळ झाला म्हणजे आता 5-10 मिनिटं झाले, लगेच तापायला लागली राव तू पारे.
हा मग पैसे आणा एवढा वेळ लागतो का? एक तर तुम्ही गेल्यापासून मला कर्म नाही. काय पारे तू पैशासाठी आज काय स्वभाव बदलला? कसा माझा स्वभाव असा आहे का? हा किती गोड बोलावं लागलं तुमच्याशी, मला कर्म नाही सुद्धा, डोकं माझं फणफण करायला लागले.
काय गोड बोलली म्हणून डोकं फानफान करायला लागले
मग काय स्वभाव नाही माझा. आणि मी कशासाठी केलं माहितीये ना?
काय साठी?
फक्त पैशासाठी.
मग पैशासाठी बोलली वय, जाऊ दे मग.
मी तुमच्यासाठी कधीच गोड बोलणार नाही, आपल्याच्याने ते होणारच नाही, आपल्या ते रक्ताच नाही गोड बोलणं.
दिसतंय.
पण हे काही करायला होतं.
<laughs> कोणते?
द्या 1000 रुपये. अहो, तुम्ही आणले ना आता deputy कडून जाऊन,
मग तुला काय लागत आहेत पैसे? जाल्याला पैसे लागत नाहीत काय?
कशाला लागते तुम्हाला?
कशाला म्हणजे या सगळी जाल्याने मेहनत घेतली, किती मोठी जाल्याने ऍक्टिंग केली.
आ हा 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 जालने ऍक्टिंग केली.
<laughs> मग
हा मी सगळी मेहनत घेतली, किती तुम्हाला गोड बोलली, किती तुमच्या माग पुढं अशी पळत होते मी. हा कुणी केलं?
का बिली मांजर झालती तू, इकून इकडं इकून इकडं फिरत होती राव.
मग मग त्याची मेहनत माझी आहे, जे स्वभावात नाही ते करावं लागलं.
त्याच्याबद्दल तुला दर
काय हे आणा इकडे या पटकन नाही तर तुमचं करेन.
100. ए गप माझे पैसे पारे. अरे
अरे वा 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 वा, झाले का वाटण्या? तू तर म्हणला माझी लई इज्जत आहे. deputy पैसा कशी तुम्हाला बोला त्यात बहीण लाव प्रेमाचे भांडण आहेत का कचोरी धरून?
ओ प्रेम.
हा अरे नालायका हो, माझं अख्ख्या गावात केलं तो. deputy संघ डेपुटीची बायको लय भांडती आणि लय नाकानी वांगे सोली देत आणि कांदे सोली देत. तू आधी तर गचरो धरून तुला पाडायची बारी. काय रूपात आहे तुम्ही नाटकात सामील झाले याच्या पैशासाठी?
पण तुम्हाला कोण सांगितले मी नाकानी वांगे सोडले सांगितले?
असं ना कोणी सांगितलं का? सगळं खबरा असतात आम्हाला. तू आता तुला काय वाटलं पैसे घेतले म्हणजे deputy केले, पण बरोबर माग आलो. मला माहित होतं ही शाळा असणार 100%. तो ही बायको एवढी शांत झालीच कस काय? हा आणि एवढी गप काय?
गप, माझ्याकडे पैसे दिले असते तेवढं झालं असतं का?
हा दे इकडं 2000 रुपये दे चल.
तू तुला राहत नाही. कशाचे 2000?
पैन लावले, 1000 रुपयाची पैन लावली होती ती.
मग 1000 रुपयाची पैन लावली ती, 1000 रुपये धरा ना मग.
हे 1000 रुपये माहीत झाले दादा.
ठीक आहे 1000. हा मग
आणि 1000 रुपये तो पैन लावलेली
मग पैन लावून कोण जिंकलं होतं? कोण जिंकलं होतं?
मी.
जाल्या.
अरे जाल्या, तू जिंकला हराम खोरा, पण आता सिद्ध झालं ना तू नाही जिंकला म्हणून.
<laughs>
नाटकं करीत होता म्हणून.
मग सिद्ध झालं ना, तुमची पैन दिली ना मी 1000 रुपये लावलेली.
अरे फरताळ तोंडाच्या, अख्ख्या गावात सांगतो, आता लक्षात आलं ना? नाही तो बायको आहे ना, तू सगळं गावात सांगेल की याचं गचुरं धरलं होतं म्हणून. जर माझी परत चर्चा केली तर.
काय चर्चा?
काय चर्चा? नवरा बायकोचे भांडणं चालू होत असतात कुठं बी, लगेच टाकायचे नसते.
हा
तो इथं रोज चालू आहे, आमच्या एखाद्या बाहेरला होते, अख्ख्या गावात केलं. आता गावात नगरमध्ये जाऊन सांगू नको लोकाला डेपुटीच्या बायकोला बोलती म्हणून. हा आता मी व्हिडिओज काढाय तो गचुरो धरतानी अख्ख्या गावाला दाखीन मी.
हा नाही सांगत.
हा
हा हा, मग तुम्हाला बी आमच्याकडे पैसे लुटायचे आहेत होय?
पैसे लुटायचे नव्हते, मी नाही घेतले तुमच्याकडून, मला फक्त बघायचे होतं.
बघितले ना, बघितले deputy कसे करते.
हा
बोला टाकीन दोघं नवरा बायको पैशाच्या मागचे.
म्हणजे
तुला काय मग व्हिडिओ डिलीट हा ना.
हा
अहो व्हिडिओ ह्याच्यासाठी काढला असं ना, तर ते व्हिडिओ दाखवू दाखवू तुम्हाला धमक्या द्यायचा असेल, काम करून घ्यायचं असन.
हा धमक्या नाही द्यायच्या
हा तसंच दिसतंय.
हा
गावात तुम्ही लय नाक वर करून बोलायला लागले ना, मग दाखिणार मी.
व्हिडिओ डिलीट हा ना, नाही तर मग काय मग बघितलं तुझ्यामुळे झालंय.
हा काय डिलीट आणतोय चाल.
काय माझ्यामुळं? आ एक तर मेहनत करायला लावली, गोड गोड बोलायला लावलं, तुमच्या भागा पुढे पळायला लावलं. 500 काढा लवकर, काढा 500.
गपचिप जर अंधारात घेतले असते कुठून काढू मी, सगळं मोकळा झालो ना आता.
कुठं म्हणजे जावा भीक मागून आणा, मला 500 द्या. मी जेवढी मेहनत केली त्याची किती तुम्हाला गोड बोलावं लागलं मला काय माहिती नाही. 500 रुपये द्या, द्या लवकर 500.
आग्या गावाला मागतो मी माझ्या बायकोला द्यायची म्हणून.
जा भीक मागा.
हा मागतो.
हा.